नमस्कार, मायस्टोन स्कूलची प्राध्यापिका साजिदा असलम तुमच्या सर्वांचे स्वागत करत आहे. 2025 आणि 2026 ॲडमिशन आमच्या शाळेचे सुरू झालेले आहेत. आमच्या या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे तिथे मुलांना ज्ञान मिळवण्यासाठी, सर्वांगीण विकास साधण्यासाठी आवश्यक असणारे अनेक संधी आणि घटक मिळतात. या शाळेत चार वर्ग आहेत: Play group, nursery, junior KG, senior KG. या शाळेत प्रत्येक वर्गासाठी एक दिदी सुद्धा ठेवलेले आहेत, जेणेकरून मुलांना कोणतीही इजा होणार नाही, मुलांचे संरक्षण होईल. यासाठी या शाळेतील सर्व शिक्षिका मुलांकडे आपल्या मुलांप्रमाणे लक्ष देतात, त्यांचा सांभाळ करतात. या शाळेत मुलांना खेळण्यासाठी प्ले एरिया आहे, त्याचे वेगवेगळी खेळणी ठेवलेली आहेत. नुसता अभ्यासा पुरवला जात नाही या शाळेमध्ये, त्याबरोबर खेळाकडेही लक्ष दिले जाते आहे. या शाळेत ॲक्टिव्हिटी रूम, जिथे की मुलांना स्वतः प्रॅक्टिकल करून कन्सेप्ट समजता येईल, जिथे की क्रीडा आणि कला याच्याकडे सुद्धा लक्ष दिले जात आहे. क्रीडा शिक्षक मुलांना खेळण्यासाठी वाव देतात. कला संबंधी, क्रीडा संबंधी आमच्या या शाळेत उपक्रम राबवले जातात. आमच्या या शाळेत विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि स्वच्छ वातावरणात शिक्षण घेण्यासाठी मदत करतात. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी उपक्रम राबवले जातात. क्षेत्र भेटी हा अनुभव मिळवून देण्यासाठी प्रत्यक्ष क्षेत्राला जाऊन भेट दिली जाते. सांस्कृतिक कार्यक्रमांमधून मुलांमध्ये कलागुणांचा विकास होतो. या शाळेमध्ये टीचर्स ट्रेनिंग दर 3 दिवसाला घेतले जाते. अभ्यासक्रम कुठला चालू आहे याच्यावर सुद्धा मीटिंग असते दर 2 दिवसांनी, जेणेकरून मुलांमध्ये शिक्षणाची गोडी वाढावी आणि नवीन गोष्टी शिकायला मिळतील याच्याकडे लक्ष दिले जाते. मुलांच्या संरक्षणासाठी प्रत्येक वर्गात, पूर्ण शाळेत सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत. ही शाळा नक्कीच तुमच्या मुलांसाठी नवीन मार्ग दाखवेल. नव्या गोष्टी, विविध विषयाचे ज्ञान तुमच्या मुलांना नक्की मिळतील. आमचा पत्ता आहे डायमंड हॉटेल समोर, प्रीती भोजनालय बाजूस, विश्रामबाग, सांगली. आमचा संपर्क मोबाईल नंबर 9793929939. 37वी एक तास राष्ट्रवादीसाठी विचार मंथन बैठक संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब यांनी एक तास राष्ट्रवादीसाठी आगामी महाराष्ट्राच्या विकासासाठी प्रभावी, प्रगल्भ, तरुण, पुरोगामी विचारांसाठी या उपक्रमाची संकल्पना मांडली होती. याकरिता दर महिन्याच्या पहिल्या शनिवारी संघटनेतील सर्वच फ्रंटल सेलच्या पदाधिकारी यांनी एकत्र बैठक आयोजित करून सर्वांनी बैठकीला उपस्थित राहून या बैठकीमध्ये देशाच्या, राज्याच्या, जिल्ह्याच्या, तालुक्याच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय जडणघडणीची चर्चा या बैठकीत प्रामुख्याने होणे गरजेचे होते.
गरजेचे आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस सेवादल तथा ग्राहक संरक्षण समितीचे शहर जिल्हाध्यक्ष महालिंग हेगडे यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांचे स्वागत करत बैठकीचे स्वरूप स्पष्ट केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अविरत सुरू असलेल्या महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून शरदचंद्र पवार आरोग्य मित्रचे जिल्हाध्यक्ष उमर गवंडी यांच्या वतीने चालवण्यात येत असलेल्या स्वर्गीय घनश्याम शेठ बजाज चॅरिटेबल ट्रस्ट सांगली माध्यमातून आज गरजू 15 रुग्णांना मोफत श्रवणयंत्र संजयजी बजाज साहेबांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी सांगली शहर अध्यक्ष माननीय नगरसेवक सागर घोडके यांनी बैठकीचे आभार मानत एक तास राष्ट्रवादीची 37वी बैठक संपन्न झाली. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, सागर घोडके, हरिदास पाटील, उत्तम कांबळे, ज्योती आदाटे, अभिजित भोसले, महालिंग हेगडे, समीर कुपवाडे, वैशाली धुमाळ, संगीता जाधव, सुरेखा सातपुते, उमर गवंडी, बाळासाहेब गोंधळे, अरुण चव्हाण, अकबर शेख, आकाराम कोळेकर, फिरोज मुल्ला, सुमोक पाटील, मुन्ना शेख, आदित्य नाईक, लक्ष्मण माने, नंदकुमार खाडगे, प्रकाश सूर्यवंशी, विश्वास लोंढे, आदर्श कांबळे आदी उपस्थित होते.
या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यालयामध्ये एक तास राष्ट्रवादीसाठी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी बजाज यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र आलो होतो. याच कार्यक्रमाच्या वेळेला या सांगली शहरातील आणि आसपासच्या परिसरातील जवळपास 15 एक रुग्णांना, ज्यांना ऐकण्याचा त्रास होतो, ज्यांना कानाचा प्रॉब्लेम आहे, अशा लोकांना श्रवणयंत्र या ठिकाणी प्रदान केली गेली. आणि या श्रवणयंत्रासोबतच दर महिन्याला जवळपास 2 ते 3 बॅच या श्रवणयंत्राबाबतच्या आणि 2 ते 3 बॅच या डोळ्याच्या ऑपरेशनबाबतच्या आपल्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून आणि तसेच त्याला त्याच्यासोबत जोडीने घनश्याम बजाज चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून या नियमितपणे पार पाडल्या जातात आणि रुग्णांना त्याचा लाभ दिला जातो. आणि गेली अविरतपणे जयंत पाटील साहेबांनी चालू राहील, त्यात कोणतीही शंका नाही. ज्या रुग्णांना, ज्या नागरिकांना यामध्ये आपल्या नातेवाईकांना, आपल्या आप्तांना लाभ द्यायचा आहे, त्यांनी आमच्या कार्यालयाशी संपर्क साधावा किंवा आमच्या वैद्यकीय सेलचे जे अध्यक्ष आहेत उमर गोंडी यांच्याकडे संपर्क साधावा किंवा संजयजी बजाज, घनश्याम बजाज चॅरिटेबल ट्रस्ट यांच्याकडे संपर्क साधावा. आम्ही सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी निश्चितपणे रुग्णांच्या सेवेसाठी, नातेवाईकांच्या सेवेसाठी, नागरिकांच्या सेवेसाठी अविरतपणे उपलब्ध असू. धन्यवाद.